आज आपण भरलेली भेंडी करूयात. त्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाणे भाजलेले, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं, थोडं तीळ आणि जिरे. आणि ही भेंडी मी मधून काप करून घेतलेली आहे. कुणाकुणाला ही अशी देठ असलेली भेंडी चा आवडत नाही, पण आमच्याकडे खातात म्हणून मी ती पण घेतलेली आहे. आता आपण भेंडी बनवायला सुरुवात करूया. हे तीळ आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे साहित्य मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता यात मी थोडीशी हळद, थोडं लाल मिरची पावडर, थोडा काळा मसाला आणि चवीपुरतं मीठ हे टाकलेलं आहे. आता मी याला कालवून घेऊन भेंडीमध्ये भरणार आहे. हे बघा, याला अशा पद्धतीने कालवून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे छान पद्धतीने सगळं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण भेंडीमध्ये भरू. हे बघा, आता मी हे सगळं भेंडीमध्ये भरते. हे बघा, आता मी भेंडीमध्ये सगळा मसाला भरून ठेवला आहे. आता मी गॅस चालू केला आहे आणि आता फोडणीची तयारी करते. मोहरी टाकली, मोहरी तडतड झाली की आपण ह्या भेंड्या टाकू त्यात. हे तेल टाकलं. हे बघा, मोहरी छान तडतड झाली. आपण आता याच्यामध्ये भेंड्या टाकूयात. हे बघा, आता यात आपण भेंड्या टाकल्यात. यात आपण थोडंसं वरतून मीठ टाकू, कारण ते भरायला अगोदर मीठ टाकलं होतं. त्यानंतर चवीपुरतं वरतून थोडंसं मीठ टाकू. आता ही भेंडी कमी गॅसवर हिला हलवून छान कमी गॅसवर झाकण ठेवून देऊ आणि एक पाच मिनटं हिला होऊ देऊ.
भेंडीवर आता हे झाकण ठेवलं आहे, एक पाच ते सात मिनटं याला त्यावर होऊ देऊ. हे बघा, आता आपली भेंडी छान पद्धतीने झालेली आहे. आता हा जो उरलेला मसाला होता ना त्या भेंडीचा, हा आपण आता वरतून टाकू. अगोदर टाकला असता तर तो जळून गेला असता, म्हणून आता याला फक्त फ्राय करायचा थोडासा. गरम कढईमध्ये तो होऊन जातो. हे बघा, लहान मुलांना देखील आवडेल अशी ही साधी सोपी भेंडी कशी वाटली वाटली नक्की सांगा.